ह्या गोष्टी घडत आहेत आणि हे जर थांबवायचं असेल तर ह्या गोष्टी आहेत. काय येण्याची पण ते चालू जाता न पडे गुंता, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला. म्हणून संतांच्या पायी, संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. आणि हे हित आहे आणि इथली शिकवण घेऊनच ह्या गोष्टी पुढं न्यायच्या आहेत आणि त्याच मार्गाने वागायचं आहे. काय त्याच मार्गाने वागायचं आहे, नाहीतर काय होणार, आपल्या मार्गाने वागायला गेल्यावर नाश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परमार्थ आहे, म्हणून सप्ताह आहे, म्हणून हे धर्म टिकवण्यासाठी या गोष्टी आहेत. आणि आजच्या कीर्तनामध्ये किंवा आजच्या प्रवचनामध्ये धर्माविषयी थोडाफार विषय झाला पाहिजे, मराठी भाषेविषयी झाला पाहिजे, मराठी मुलांच्यासाठी काय पाहिजे ह्या विषयी ह्या घटना या घडल्या पाहिजे, तरच समाज प्रबोधन होईल आणि तरच त्याचा उपयोग. जर एकच जाता जाता गोष्ट सांगतो महाराज, एवढंच करा, काय वाटेल ते झालं तरी मुलांना इंग्लिश मीडियमला टाकू नका. भलं त्यांना काय करा तुम्ही, काय म्हणतात ते सेमी सेमी इंग्लिश म्हटलं जातंय. आज असं नाही की इंग्रजी हा एवढा मोठा विषय आहे. इथं कोण बारकी पोरं, कोण इंग्लिश मीडियम आहे का इथं? नाही, मराठीतच आहे सर. बरं, तुम्हाला इंग्लिश आहे का नाही? मला सांगा, इंग्रजीमध्ये यू यू म्हणजे काय? यू म्हणजे तू, तू किंवा तुम्ही.
तू किंवा तुम्ही.
आणि तुम्ही म्हणायचं असलं काय म्हणायचं?
You.
यूच म्हणायचं. मग मराठी अवघड आहे का इंग्रजी अवघड आहे? शब्द एकच आहे. हा, आणि काय डॉग म्हणजे काय?
कुत्रा.
आणि कुत्रीला काय म्हणायचं? डॉगी. हा, मग कोण नालायक आहे, कोण गाढव आहे? इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियमला घालणारा गाढव का जाणारा गाढव? शिकणारा गाढव आहे का घालणारा गाढव आहे? हा, घालणारा, पहिला घालणारा. शिकणारा म्हणत नाही मी जातो म्हणतोय काय? वा, पोराने जाग्यावर उत्तर दिलंय बघा. लक्षात ठेवायचं, चुका कुणाच्या आहेत? आई वडिलांच्या चुका आहेत. सगळं माहित असते मुलीच्या आईला, सगळं माहित असते मुलीच्या आईला, पण लग्नाच्या आदल्या दिवशी मुलगी जाते. कुणामुळं? करायचं असेल तर सहमतानं करा आणि नको त्या धर्मामध्ये नको. आज हे वय आहे मुलाचं, मला असं म्हणजे असं मी म्हणत नाही की त्यांना प्रोत्साहन देतोय मुलांना. आई वडिलांना संगतीत घेऊन शनी करा. तुम्हाला आवडत असेल ना एखादी गोष्ट तर तुम्ही अवश्य करा, पण धर्म बघून करा. चांगल्या चांगल्या ठिकाणी लग्न ठरवून शनी महाराज नको.